उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललोय तिथली काय तयारी कशी तयारी या संदर्भात उद्या चाललोय आणि नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं आंतरवालीत आम्ही एकशे सत्तर मध्ये घेतला कार्यक्रम एकर मध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक हो आम्हाला तिथे चटणीला सुद्धा पुरले नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे स्वयंसेवक कोपऱ्यात स्वयंसेवरायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी सहा करोड द्यायचं उद्या पाणी करायला चालू आहे आणि त्यानंतर चार जून रोजी जून रोजी मतदानाची मोजणी आहे त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला म्हणतात काय वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय नाही असं काय नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी मुहूर्तावर नाही परंतु आता आनंद आम्हाला याच्या स्वतःच्या लकराला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडी इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणता असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाहीये त्यामुळे मग तो मुल भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटलंच झालंय दहा टक्के दिलय पण ते कुठे लागू झालंय चार जून रोजीच चा कसं असेल किती वाजता बसणार आहे कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेच असेल सगळं असेल तुमचं टायमिंग कसं सकाळी नऊ वाजता सुरुवात करणार आहे सकाळी नऊ वाजल्याला अमर साखळ्या सोकळ्या करीत नाही सगळं जनतेला काय आव्हान असतं समाजाला काय आव्हान असत्या उपोषणा निमित्त काय त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी सहा करोड मला टाकत नाही केलं पाहिजे तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतंय यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आंदोलन पण शांत देत माझ्या समाजाला मला आवाहन करायचं आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलन करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच यासाठी